नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 23 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट पूर्ण करायची आहे. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती जातोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, फाईल मेनूमधील इन्फो सेशन काय प्रोव्हाइड करतं? तर वर्कशीटची प्रॉपर्टीज म्हणजे वर्कशीटचं व्हर्जन वगैरे कुठल्या ॲक्टिव्हिटी आहे किंवा नाही हे आपल्याला दाखवण्याचं काम ते करत असतं. तुमचा मित्र MS Excel वापरण्यासाठी नवीन फाईल सेव्ह करण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्टकट्स की वापरणार? तर कंट्रोल एस त्याला वापरावं लागेल, त्यावेळेस फाईल ती सेव्ह करता येईल. नंबर 3, मायक्रोसॉफ्ट वर्डच्या होम टॅबमधील फॉन्ट ग्रुपचे प्रायमरी फंक्शन काय असतं? तर फॉन्ट प्रकार, आकार, रंग, स्टाईल यासाठी ते असतं. म्हणजे आपल्याला 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. खालीलपैकी कोणते चिन्ह MS वर्डमध्ये लेफ्ट अलाइन पर्यायाचे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करत असतं? तर आपल्याला या ठिकाणी बी नंबरचा पर्याय वापरायचा आहे. त्या इमेजला जर कधी आपण टॅप करून बघितलं तर हायलाईट केली की लेफ्ट अलाइन असेल. MS वर्डमधील होम टॅबच्या क्लिपबोर्ड ग्रुपमधील उपलब्ध असलेले सर्व पर्याय आपल्याला ओळखायचे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला बी नंबरचाच पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीनं आपण सेल्फपाथ लर्निंगचा पार्ट कंप्लीट केला आहे. आपण जातो आता नॉलेज चेकला, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. खालीलपैकी कुठल्या पर्यायासाठी कोनामा ॲटलसचा वापर केला जाऊ शकत नाही? तर आपल्याला या ठिकाणी सी नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आपल्याला थोडंसं फास्ट त्या ठिकाणी जायचं आहे. 1 नंबरचा पर्याय निवडायचा 2 नंबरच्या प्रश्नासाठी, 3 नंबरच्या प्रश्नासाठी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, 4 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला डी पर्याय निवडायचा आहे, 5 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला बी पर्याय निवडायचा आहे, 6 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला सी पर्याय निवडायचा आहे, 7 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला बी पर्याय निवडायचा आहे, 8 नंबरच्या प्रश्नासाठी सुद्धा आपल्याला बीच पर्याय निवडायचा आहे, 9 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला सी पर्याय निवडायचा आहे आणि 10 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला डी पर्याय निवडायचा आहे. तर आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे जातोय, म्हणजे गायडेड do it your सेल्फकडं. Guided do it your self आपल्याला पूर्ण करायचं आहे. 10 प्रॅक्टिकलचे प्रश्न आपल्याला समजून घ्यायचे. मी गायडेड do it your सेल्फला जातोय. त्यातला पहिला प्रश्न आपण घेतोय. दिलेल्या MS एक्सेलच्या सीटमध्ये कोणतेही 2 सेल सिलेक्ट करायचे आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही 2 सेल अशा सिलेक्ट करायच्या आहे आणि मर्ज आणि सेंटरच्या पुढे एरोवरती क्लिक करायचं आहे. मर्ज अक्रॉस त्याला करायचं आहे, मर्ज अँड अक्रॉस करायचं आहे. बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर 2, दिलेल्या एक्सेलच्या सीटमधील इंटरव्ह्यू इव्हॅल्युएशन सीटला टेक्स्टला स्टँडर्ड ऑरेंज फिल कलर द्यायचा आहे. फिल कलर म्हणजे पाठीमागचा कलर द्यायचा आहे. म्हणजे इंटरव्ह्यू इव्हॅल्युएशन सीटला सिलेक्ट मी केलं, ऑरेंज कलर या ठिकाणी निवडायचा आहे, बाजूला क्लिक करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दिलेल्या वर्कशीटमध्ये सीट नंबर 3 सिलेक्ट करायचा आहे.
आता ह्या तिथं वर्क सीट दिलेली आहे. ही पहिल्या नंबरची सीट नाही, इकडं क्लिक केलं की तुम्हाला इथं सीट दिसेल. ही पहिल्या नंबरची सीट, ही दुसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची सीट. त्यानंतर B10च्या खाली, म्हणजे हा B10 आहे, याच्या खाली आपल्याला सेल जर आपल्याला घ्यायचे असतील तर डाऊन नावाचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. मग तो कसा, तर मग आपल्याला इन्सर्टला जायचं आहे आणि असं टॅप आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. B10च्या खाली काही सेल्स येतील, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या वर्कशीटवर तुमच्या डेस्कटॉपवर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट सीट नावानं सेव्ह करायची. फाईल कस्टमर रिलेशनशिप सेव्ह करायची. फाईलला जायचं तुम्हाला, सेव्ह ॲजला क्लिक करायचं आहे, डेस्कटॉपला टॅप तुम्हाला करायचं आहे. या ठिकाणी नाव द्यायचं आहे तुम्हाला customer relation management slips. Control C control V मी करतोय. सेव्ह बटनावरती टॅप केलं, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 5, PDF तयार करून आपल्याला दाखवायची आहे. अगदी सोपा प्रश्न आहे PDF तयार करण्याचा. पहिलं तुम्हाला मॅक्झिमाइज करायचं प्रत्येक प्रश्नासाठी, याला फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, क्रिएट PDFला टॅप करायचं आहे, पब्लिश करायचं आहे, येणाऱ्या सूचनेला येस करायचं आहे. PDF फॉर्ममध्ये ती फाईल जनरेट म्हणजे तयार होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 6, दिलेल्या एक्सेल वर्कबुकमध्ये फॉन्ट ग्रुप वापरण्यासाठी होम टॅबवर जायचं आहे. आता होम टॅबवर जर जायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिलं B2 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे. हा B नावाचा कॉलम आहे, हा 2 नंबरचा सेल आहे म्हणजे हा B2 आहे. याला फॉन्ट द्यायचा आहे आणि त्या फॉन्टचं नाव एरियल फॉन्ट्स. कोणता फॉन्ट घ्यायचा आहे? एरियल फॉन्ट घ्यायचा आहे. एरियल फॉन्ट घेतला की सबमिट बटनावर क्लिक केला की प्रश्न सॉल्व्ह. नंबर 7, एक्सेल वर्कबुक प्रिंट करण्यासाठी फाईल मेनूवर जायचं आहे, प्रिंट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पहिलं काय करायचं तुम्हाला, फाईलवरती जायचं आहे, प्रिंटला टॅप करायचं आहे. या ठिकाणी कॉपीजमध्ये 1 2 टाईप करायचं आहे, प्रिंट टॅबला क्लिक करायचं आहे, बाकी तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 8, विद्यमान एक्सेल वर्कबुकचे डिटेल पाहण्यासाठी हाही एकदा सोपा प्रश्न आहे. तुम्हाला बाकी काही प्रॉपर्टीज वगैरे चेक जर करायचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, फाईलवरती जायचं आहे, इन्फोवरती टॅप करायचं आहे, नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. 9 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. एक्सेलमध्ये वर्कबुक तयार करण्यासाठी ज्या दिलेल्या वर्कबुक्स असतील त्या आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, तर हॉलिडे प्लॅनरमधून टेम्पलेट नावानं त्याला टेम्पलेट सर्च करायचं आहे. हॉलिडे बजेट प्लॅनर नावाचं टेम्पलेट. मग कसं घ्यायचं टेम्पलेट, परत आपल्याला पहिले फाईलला जायचं आहे, न्यूला टॅप करायचं आहे, इथं हॉलिडे बजेट प्लॅनर असं सर्च करायचं आहे, हे दिसल, यावरती टॅप करायचं आहे, क्रिएट बटनावरती टॅप करायचं आहे. पहिलं फाईलला जायचं आहे, दुसरं न्यूला टॅप करायचं आहे, तिसरं या ठिकाणी हॉलिडे प्लॅनर बजेट टाईप करायचं आहे आणि क्रिएट बटनावरती टॅप करून उत्तर सबमिट करायचं आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या वर्कबुकमध्ये दुसऱ्या डेटा कॉपी करायचा आहे. आता हा 10 नंबरचा प्रश्न समजून घ्या, कॉपी पेस्टचा प्रश्न आहे. पहिलं तो काय म्हणतोय आपल्याला की हा टेबल पहिले सिलेक्ट करा, होम टॅबवर जा, कॉपी टॅब वापरा, प्लसच्या चिन्हावर क्लिक केलं की नवीन सीट येते, त्यानंतर तुम्हाला फक्त पेस्ट नावाचं बटन वापरायचं आहे, सबमिट बटनावर क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सेल्फपाथ लर्निंग असेल किंवा नॉलेज चेक असेल, 10 प्रश्न सॉल्व्ह केले आपण. एंड एक्झामला आपण जातोय, कन्फर्म बटनावरती टॅप करतोय. प्रोसेस फोलिओ कसा सॉल्व्ह करायचा तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. मी प्रोसेस फोलिओ स्टार्ट केलाय, टायमिंग स्टार्ट झालाय. मी व्हिडिओ पण माझा स्टॉप करतोय थोडा वेळ. टायमिंग झाल्याच्या नंतर सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे, ओके करायचं आहे. प्रोसेस फोलिओ सबमिट होईल. Next, scroll, choose file, file निवडायची, सेव्ह बटनावरती टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर प्रोसेस फोलिओ हा आपला सेव्ह होऊन जाईल. आपण आता जातोय सिम्युलेशनच्या क्वेश्चनकडं. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, टेबलचे हेडिंग महत्त्वाचे कारण त्यामुळे टेबलमध्ये असलेल्या डेटाविषयी माहिती मिळते. आता निवडलेल्या हेडिंगला बॉर्डरची थिक्स अप्लाय करायची. ती कशी अप्लाय करायची तर थिक आउटसाइड बॉर्डरवरती टॅप करायचं. नंबर 2, PDF फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचं. File, export, create PDF, publish बटनावरती टॅप करायचं. एंड करतोय आपण याला. सेशन कंप्लीशनच्या लास्ट भागाकडे आपण जातोय. वायरलेस नेटवर्क कार्डमुळे कम्प्युटरचे केबल शिवाय कनेक्ट होऊ शकता. अगदी बरोबर आन्सर आपल्याला इथं द्यायचं आहे. नेटवर्क इंटरफेस कार्ड हे नेशन अडॅप्टर कार्ड म्हणून देखील ओळखले जातं. चूक येतं आन्सर आपल्याला द्यायचं आहे. कम्प्युटर नेटवर्कमुळे तुम्हाला डेटा, प्रोग्राम आणि हार्डवेअर शेअर करणे शक्य होतं. बरोबर उत्तर आपल्याला द्यायचं आहे. बहुतांश पर्सनल कम्प्युटर्समध्ये सिस्टम बोर्डवर असलेल्या वापरकर्त्यांना त्याच्या सिस्टमचा विस्तार करणं शक्य आहे. एक्सपान्शन स्लॉट्स नावाचा पद्धत आपल्याला निवडायची आहे. अशा पद्धतीनं आपण सेशन कंप्लीशन पूर्ण केले. 23 नंबरचं सेशन तुम्हाला प्रत्येकाला व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 24 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.